नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं S V K study YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी महाराष्ट्र बोर्ड इतिहास व राज्यशास्त्र विषयाचे महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे, जे मित्रांनो येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये खूपच महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही याचा जर अभ्यास केला तर तुम्ही येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. चला तर मित्रांनो थोडा सुद्धा वेळ न घालता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पहिल्या प्रकरणातील मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न पाहूया. इतिहास लेखन व पाश्चात्य परंपरा या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मी सांगून देतो. मित्रांनो जो हा प्रश्न ब आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा, त्यातील सर्व जे आहे ते मित्रांनो तुम्हाला त्याची तयारी करायची आहे. टिप्पा लिहामधील मित्रांनो तुम्हाला ॲनल्स प्रणालीचं मित्रांनो तयारी करायची आहे. आणि मित्रांनो पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, त्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आणि मित्रांनो इकडे जे संकल्पना चित्र तुम्हाला पाहायला मिळत आहे ते सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, तिथील मित्रांनो कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत आणि मित्रांनो आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची चार वैशिष्ट्ये. मित्रांनो हे खूप महत्त्वाचे प्रश्न असणार आहे मित्रांनो तुम्हाला पहिल्या प्रकरणामध्ये. आता आपण मित्रांनो आपल्या दुसऱ्या प्रकरणाकडे जाऊया, इतिहास लेखन भारतीय परंपरा, तेथील महत्त्वाचे प्रश्न पाहूया. त्यातील मित्रांनो जो पहिला प्रश्न आहे, तुम्ही मित्रांनो गाळलेला जागा आहे, योग्य पर्याय निवडून तुम्हाला विधाने पूर्ण करायचे, म्हणजे मित्रांनो एमसीक्यू टाईप क्वेश्चन आहे. तेथील मित्रांनो पहिला क्वेश्चन इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला चुकीची जोडी जो मित्रांनो दुसरा क्वेश्चन आहे तो तर मित्रांनो सर्व तुम्हाला त्याची तयारी करायची आहे. आणि मित्रांनो त्यानंतर पुढील विधाने सकारण स्पष्ट करा मध्ये जो पहिला क्वेश्चन आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. त्यातील मित्रांनो मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय हा मित्रांनो जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा जो तक्ता दिसत आहे तो सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो तुम्हाला याची तयारी करायची आहे. मित्रांनो हे प्रकरण दोन मधील महत्त्वाचे प्रश्न आहेत. आता जाऊयात मित्रांनो आपल्या प्रकरण तीन उपयोजित इतिहास, त्यातील मित्रांनो महत्त्वाच्या प्रश्नांकडे. त्यामध्ये मित्रांनो जो आपला पहिला प्रश्न आहे त्यातील मित्रांनो सर्व जे एमसीक्यू आहे ते इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला टिपालियामध्ये मित्रांनो उपयोजित इतिहास खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो हे संकल्पना चित्र जे तुम्हाला पाहायला मिळत आहे ते सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि मित्रांनो त्यानंतर पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे आहेत, त्यातील जो मित्रांनो लास्ट चौथा जो क्वेश्चन आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण जाऊयात आपल्या पाचव्या चौथ्या प्रकरणाकडे, त्यातील मित्रांनो भारतीय कलांचा इतिहास या प्रकरणातील मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न पाहूया. तर यामध्ये जो मित्रांनो प्रश्न ब आहे, पुढील पैकी चुकीची जोडी ओळखून लिहा, त्यातील मित्रांनो सर्व इम्पॉर्टंट असणार आहे, सर्व महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो टिप्पा लिहामध्ये म्हणजे मित्रांनो जी कलाची टिप्पा आहे मित्रांनो ती इम्पॉर्टंट असणार आहे. पुढील उदाहरण सकारण स्पष्ट करा मित्रांनो दुसरा प्रश्न आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. मित्रांनो इकडे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तर लिहा, त्याच्या मित्रांनो पहिला जो प्रश्न आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रसार माध्यम आणि इतिहास या प्रकरणातील मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. त्यातील मित्रांनो जे एमसीक्यू आहे, दोन एमसीक्यू आहेत ते इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पुढील पैकी चुकीची जोडी ओळखून लिहा, त्यातील मित्रांनो सर्व इम्पॉर्टंट असणार आहे, त्याची तुम्हाला तयारी करायचीच आहे. टिप्पा लिहामधील मित्रांनो जो पहिला प्रश्न आहे वर्तमानपत्रांचे स्वातंत्र्य संग्रामातील कार्य, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याची तुम्हाला तयारी करायची आहे. मित्रांनो प्रश्न तिसरा जो आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, तिथील मित्रांनो जो पहिला प्रश्न आहे तो सुद्धा इम्पॉर्टंट असणार आहे. आणि मित्रांनो त्यानंतर जो उतार आहे आणि म्हणजे उतारावरती जे क्वेश्चन्स आहेत त्याची तुम्हाला तयारी नक्कीच करायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इकडे जे संकल्पना चित्र आहे ते सुद्धा तुम्हाला मित्रांनो परीक्षेत विचारलं जाऊ शकतं, ह्याची तुम्हाला तयारी करायची, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. आता आपण जाऊयात आपल्या पाचवा जो सहावा जो धडा आहे, आता आपण जाऊया आपल्या सहाव्या प्रकरणाकडे, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास, यातील मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न पाहूया. यामध्ये जो मित्रांनो दुसरा प्रश्न आहे पुढील तक्ता पूर्ण करा, तो खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इकडे टिप्पा लिहा, तेथील पहिला जो क्वेश्चन आहे मनोरंजनाची आवश्यकता, तो इम्पॉर्टंट असणार आहे. आणि मित्रांनो चौथा प्रश्न आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील मित्रांनो संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली. मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, ह्याची तुम्हाला तयारी नक्कीच करायची. आता आपण जाऊयात आपल्या सातव्या प्रकरणाकडे, खेळ आणि इतिहास. यातील मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न पाहूया. त्यातील मित्रांनो प्रश्न पहिला अ मध्ये जो मित्रांनो तुम्हाला पहिला क्वेश्चन पाहायला मिळतोय, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा डॅश डॅश येथे सुरू झाली, तो महत्त्वाचा असणार आहे. आणि पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. सर्व गोष्टीचे चार चुकीचे जोडे आहेत ते इम्पॉर्टंट असणार आहे, तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. तिसरा जो प्रश्न आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, त्याचा जो पहिला क्वेश्चन आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरामध्ये दुसरा जो प्रश्न आहे खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर परस्पर संबंध स्पष्ट करा, तो इम्पॉर्टंट असणार आहे. आता जाऊया आपण आपल्या आठवा जो मित्रांनो प्रकरण आहे पर्यटन आणि इतिहास, त्यातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा, त्यातले सर्व तुम्हाला चुकीची जोड्यांची तयारी करायची आहे. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा मध्ये जो पहिला प्रश्न आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. टिपालेमधील मित्रांनो मार्को पोलो, तुम्हाला याची तयारी करायची आहे. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरामधील पहिला जो प्रश्न आहे तो इम्पॉर्टंट आहे. आणि इकडे तुम्हाला जो संकल्पना चित्र पाहायला मिळतं ते सुद्धा तुम्हाला त्याची तयारी करायची, खूप इम्पॉर्टंट आहे संकल्पना चित्र सुद्धा. आणि प्रश्न क्रमांक सहावा पुढील प्रश्नांची उत्तरे सविस्तर उत्तरे लिहा. त्यातील जो आपल्या पर्यटनाचे कोणतेही तीन प्रकार स्पष्ट करा, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपलं नववं प्रकरण आहे ऐतिहासिक ठेव्यांचे जतन, त्यातील मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न पाहूया. यामधील मित्रांनो तुम्ही दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायला जो पहिला प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे. पुढील विधाने सकारण स्पष्ट करामधील जो पहिला प्रश्न आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि टिपाल्यामधील दुसरा विश्वकोश जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे. आणि पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तर लिहा, त्यातील जो पहिला ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे ते महत्त्व ते इम्पॉर्टंट आहे. आणि पाचवा जो प्रश्न आहे पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा, हे संकल्पना चित्र तुम्हाला तयारी नक्कीच करायची आहे. आता आपण राज्यशास्त्र विषयातील मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न पाहूया. तेथील मित्रांनो आपलं प्रकरण नंबर एक आहे ते मित्रांनो आहे संविधानाची वाटचाल, तेथील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, तेथील जो पहिला प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे आणि जो तिसरा प्रश्न आहे तो सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर पुढील विधाने चुकी बरोबर ते सकारण स्पष्ट करा, त्यातील जो दुसरा क्वेश्चन आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. पुढील संकल्पना स्पष्ट करा मधील जे पहिले दोन आहेत हक्काधारित दृष्टिकोन आणि माहितीचा अधिकार, हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. आणि त्यानंतर पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा, त्यातील जो पहिला प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आता आपण जाऊयात आपल्या प्रकरण नंबर दोन निवडणूक प्रक्रिया या प्रकरणामधील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. यामधील जे आपले एमसीक्यू क्वेश्चन आहेत, तीन क्वेश्चन आहेत, ते तिन्ही इम्पॉर्टंट आहे, त्याची तुम्हाला तयारी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील विधाने चुकी बरोबर सकारण स्पष्ट करा, त्यामध्ये पहिला प्रश्न, संकल्पना स्पष्ट करा मधील दुसरा प्रश्न आणि मित्रांनो संकल्पना चित्र जे तुम्हाला इकडे पाहायला भेटत आहे ते सुद्धा तुम्हाला त्याची तयारी करायची आहे. आणि पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा, त्याचा जो पहिला प्रश्न आहे हे सर्व जे प्रश्न आहेत ते मित्रांनो प्रकरण नंबर दोन मधील महत्त्वाचे असणार आहेत. त्यानंतर प्रकरण नंबर तीन राजकीय पक्ष येथील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. जो पहिला प्रश्न आहे त्यातील जो पहिला प्रश्न आहे एमसीक्यू, पहिला एमसीक्यू आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नामधील म्हणजे चुकी बरोबर मधील पहिला प्रश्न, पुढील संकल्पना स्पष्ट करा, त्यातील जो पहिला प्रश्न आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे. आणि मित्रांनो खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, तेथील जो मित्रांनो राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा, हा वाला जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आता आपण जाऊया आपल्या चौथा जो मित्रांनो आपलं प्रकरण आहे सामाजिक व राजकीय चळवळी, त्यातील मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. त्यामधील दुसरा एमसीक्यू तो महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर संकल्पना स्पष्ट करा मधील जो पहिला आहे आदिवासी चळवळ चळवळ तो महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यानंतर पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा जो दुसरा आणि तिसरा आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आणि पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, तेथील मित्रांनो लोकशाहीमध्ये चळवळींना फार महत्त्व असते, हा मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर प्रकरण नंबर पाच भारतीय लोकशाही समोरील आव्हाने, तेथील मित्रांनो आपण महत्त्वाचे प्रश्न पाहूया. त्यामधील मित्रांनो जो आपला प्रश्न दुसरा आहे पुढील विधाने चुकी बरोबर ते सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये मित्रांनो जो डाव्या उग्रवादी आणि मित्रांनो जो निवडणुकीतील भ्रष्टाचारामुळे हे दोन आणि तीन नंबरचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे असणार आहेत. आणि संकल्पना स्पष्ट करा त्यातील भ्रष्टाचार मित्रांनो हे जे मित्रांनो तो महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरले आहे, त्यामध्ये दुसरा जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी इतिहास व राज्यशास्त्र या विषयातील महत्त्वाचे प्रश्न सांगितले आहेत जे मित्रांनो बोर्ड एक्झाममध्ये येऊ शकतात. आणि मित्रांनो तुम्ही याचा जर अभ्यास केला तर तुम्ही येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.